नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला अशीच अपडेट हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला.
सावली तुला काय हवंय? नाही म्हणजे तुमच्या खोलीमध्ये तांबे आणि पेला मी ठेवला होता, अजून काय हवंय का? तेव्हा सावली हुशारी दाखवते, कारण ते दोघेही वेगवेगळे झोपणार असतात, त्यामुळे त्यांना एक्स्ट्राचं पांघरून लागणार असतं, पण डायरेक्ट सांगणार कसं? त्यामुळे ती बोलते, आई ते जरा थंडी वाढली आहे ना, त्यामुळे मला एक्स्ट्राची गोदडी हवी होती, दे ना तेवढी. तेव्हा कानू तिला गोदडी देते आणि मग सावली गोदडी घेते आणि रूममध्ये निघून जाते. सावली गेल्यावर कानू एकनाथाला बोलते, आहो बघितलं ना आपल्या सावलीला केवढं चांगलं स्थळ मिळालं. नाही म्हणजे मी स्वप्नात देखील विचार केला नव्हता की आपल्या सावला इतकं चांगलं स्थळ मिळेल. आणि सारंगराव सुद्धा तिला किती सांभाळून घेतात, तिच्यावर किती मया करतात आणि हे सगळं त्यांच्या स्वभावातून दिसतं. तेव्हा एकनाथ बोलतो, हो ना, सगळी विठ्ठलाचीच कृपा. खरंच आपलं मागच्या जन्मीचं काहीतरी पुण्य असणार आहे म्हणून आपल्या सावलीला इतका चांगला नवरा मिळाला. इकडे तर सावली आणि सारंगच्या खोलीमध्ये आपण पाहतो तर काय, सारंग बेडवरती झोपलेला असतो आणि सावली खाली झोपलेली असते. पण सारंगला इतके मच्छर चावत असतात की बासच, तो झोपेतून खांजळत असतो. आणि तेवढं तर सावलीला जाग येते. ती पाहते तर काय, सारंग खाजवत असतो आणि हे पाहून तर तिला फार वाईट वाटतं. ती विचार करते, अरे बापरे, हे रात्रभर जर खाजवत बसले तर त्यांना खूप त्रास होईल, मलाच आता काहीतरी करायला हवं, असं म्हणतच ती उठते. साईडला पाहते तर काय, मॉर्टिनची कॉईल ठेवलेली असते. ती लगेच पेटवते आणि सगळ्या खोलीभर धूर करते आणि देवाकडे प्रार्थना करते आणि बोलते, विठ्ठला खरंच सारंग सर लई मोठ्या मनाचे आहेत, त्यांच्यावरती तुझी कृपा अशीच राहू दे. तर आता दुसऱ्या दिवशी सारंगला जाग येते. तो उठतो आणि उठल्या उठल्या त्याला तिलोत्तमाचा फोन येतो. तिलोत्तमा बोलते, सारंग उठलास का? नाही म्हणजे ती जागा तुझ्या ओळखीची नाहीये ना, त्यामुळे तुला झोप तर लागली ना? तेव्हा सारंग बोलतो, हो हो झोप लागली. तेव्हा तिलोत्तमा बोलते, अजून एक गोष्ट, मी तुला जे काही सांगितलंय ते तुझ्या लक्षात आहे ना? तेव्हा सारंग बोलतो, हो हो टेन्शन घेऊ नकोस, माझ्या सगळं लक्षात आहे. आणि तेवढ्यातच तिथे सावली येते त्याच्यासाठी टॉवेल, ब्रश आणि टूथपेस्ट घेऊन. ती पाहते तर काय, त्याचा सगळा बेड विस्कटलेला असतो. ती सगळा त्याचा बेड सावरते, उशी वगैरे नीट करते, बेडशीट सरळ करते आणि अंथरुणाच्या घड्या घालते आणि तिकडून निघून जाते. सारंग आता बाहेर हॉलमध्ये येतो आणि बोलतो, मला आंघोळ करायची, आंघोळीचं पाणी. तेव्हा अप्पू बोलतो, सारंगदाजी टेन्शन घेऊ नका, अक्कीने तुमचं पाणी गरम करायला ठेवलंय. आणि तेवढ्यातच तिथे जयंती येते आणि बोलते, जावई बापू आंघोळ झाल्यावर काय घेणार तुम्ही, चहा ना? तेव्हा अप्पू बोलतो, चहा नाही, कॉफी. अक्कीने मला सकाळी सांगितलंय की त्यांना कॉफी लागते आणि मी सकाळी सकाळी दुकानातून कॉफी घेऊन सुद्धा आलो. सारंगदाजी चला मी तुम्हाला बाथरूम दाखवतो, असं म्हणतच तो सारंगला बाथरूम पाशी घेऊन येतो. आणि तेवढ्यातच तिथे सोहम आणि बबलू येतात. सगळेच बसून आता हॉलमध्ये चहा पिऊ लागतात. सोहम बोलतो, मला एक सांगा, तुमच्या कार्यक्रमासाठी तारा वझे येणार आहे ना? तेव्हा सगळे बोलतो, हो हो येणार आहे, पण अजून कार्यक्रमाला सुरुवात व्हायची. तेव्हा बबलू बोलतो, सोहम जास्त हसू नकोस, नाहीतर त्यांच्या लक्षात येईल की तू तिच्या प्रेमात पडलेस ते, कारण त्या ताराचं नाव घेतलं की तुझा चेहरा कसा ताऱ्यासारखा चमकतो, त्यामुळे जरा कंट्रोल, भावनांना जरा.